माहिती आहे का मित्रांनो, आपल्या भारतात दररोज दोन कोटी चाळीस लाखाहून जास्त लोक ट्रेननं प्रवास करतात. इतकी लोकसंख्या तर काही काही देशाची टोटल पॉप्युलेशन पण नाही आहे.
जनरल प्रवास म्हणजे प्रवास कमी आणि संघर्ष जास्त. म्हणूनच रेल्वेचा प्रवास म्हणजे हा प्रवास नसून ती आपल्यासाठी एक सवय, संस्कृती आणि कहाणी बनलेली आहे. तर आपण आज फक्त तेच पाहणार आहोत, त्याचे लेवल, त्याचे आपल्या प्रवासात पडणारे काय काय अनुभव आहेत.
आता आपण आलेलो आहोत स्लीपर क्लासमध्ये. इथं थोडासा दिलासा मिळते, म्हणजे कमीत कमी स्लीपर क्लासमध्ये आपली सीट तरी आरक्षित असते, किमान हक्काची जागा. यातही तीन टियरच असतात, वर खाली आणि एक मधात, आणि पण ए सी नसते यात. खिडक्या उघड्या असल्यामुळे हवा मिळत राहते, रात्री झोपायला भेटते. जनरलपेक्षा लय चांगला आहे पण.
आता मी फर्स्ट टाइम आलेलो लेवल थ्री मध्ये, म्हणजे थर्ड एसी. थोडं वेगळं आणि थोडा एक्साइटेड आहो मी. कन्व्हिनियन्स आणि कम्फर्टच्या जगातली थोडीशी अपडेट अपग्रेड.
थर्ड ए सी तुम्हाला स्लीपरसारखेच तीन लेअरचे भेटून जातील, अप्पर, मिडल आणि लोअरचे सिंगल. पण याच्यातले जे सीट असतात ते थोड्या कम्फर्टेबल असतात आणि थोड्या मुलायम असतात, तर त्याच्यानं थोडं चांगलं वाटते. हे तर बा मला नवीनच पाहायला भेटलं इथं. म्हणजे टॉयलेटमध्ये जायची गरज नाही आहे, तुम्ही इथूनच पाहून घ्या की टॉयलेट एंगेज आहे की काय.
वॉशरूम कसं आहे आता आपण ते ते पाहून घेऊ. ते दाखवतो मी तुम्हाला की एकटा का इथे वॉशरूम आपलं जे वेस्टर्न आहे इथं तुम्हाला हे बघा, हे स्टोव भेटून जाते. बेसिन वेसिन साफसूफ आहे. आता एवढी गाडी फिरून आली म्हणजे काही कमोडेच आहे. त्याची मेन खास थिअर याच्यात आपल्याला पंखे भेटून राहिले पाहिजे. आमच्या जाती जे आहेत त्याच्यासाठी तर नवीनच गोष्ट आहे. ओ my God, toilet paper, एवढी अमिरी, एवढी अमिरी मी पहिल्यांदा बघू राहिलो. ठीक आहे, साफसूफ आहे. आपण पहिले काळ्या पाणी, पण मला ते हे पंखा आवडला भाई. एसी म्हणजे टॉयलेट जनरल मध्ये तर लय हाल असतात, आम्हाला तर माणसाले सीटवरही हवा नाही लागत.
जनरलचं नाव काढलं म्हणून म्हटलं चला जनरलवाली फील घेऊन घ्या थोडीशी याच्यात. म्हणून गेटवर आलो आणि थोडीशी हवा खाल्ली डायरेक्ट गेटवर येऊन. मजा तर येते भाऊ, थर्ड क्लासमध्ये मजा तर येते. थर्ड ए सी तुम्हाला ए सी तर भेटूनच जाईल, पण पंखाही लागलेले दिसतील थर्ड ए सीत.
आता भाई आपण आलेलो सेकंड एसी. सेकंड एसी म्हणजे एक अलगच दुनिया आहे, अलगच दुनिया आहे.
आपला चेंबर तयार. सीट आहे इकडे जाऊ, इकडे खुलते, खुललं की तुम्हाला झोपायला ही सीट अशी. हा, खूप ती भारी आहे. तुम्हाला काही वाचत अशी लाईट देते तुम्हाला, आपण वाचणार नाही. ठेवायला तुम्हाला होल्डर भेटते, बॉटल होल्डर. बस.
थर्ड एसी पेक्षा थोडा जास्त कम्फर्ट आहे इथं, कारण थर्ड एसी मध्ये तीन बर्थ असतात, याच्यात दोनच बर्थ आहेत सेकंड एसी. आणि त्यातल्या त्यात काय माहिती काय, प्रायव्हसी आणि शांतता एवढी खतरनाक आहे इथं. आणि ते एसी बॅलन्स हवा म्हणजे तुम्हाला जसं बाहेरचं जग असं विसरून जायची इच्छा होते, असं वाटते स्टेशन आवाज नाही पाहिजे मस्त.
आपले पिलो, ब्लँकेट, लाईटसाठी बटन, दोन चार्जिंगसाठी दिलेले आहेत, जे आपले आकोळे फाकोळे ते आहेत. बस वरच्यासाठी दिलेले आहेत लॅम्प. इथं पंखे नाही त्या चेंबरमध्ये.
म्हणजे परफेक्ट टेम्परेचर, सर्व बॅलन्स. तुम्हाला झोपायला अशी कर्टन, प्रायव्हसी काय म्हणतात त्याला, प्रायव्हसीचे पडदे तुम्हाला पडदा लावा, तुमचा केबिन तयार होतो.
एसी.
बाप रे बाप, एवढा मोठा असला चक्का भेटते. असा आहे बाय, शॅम्पू तोडला होता.
हे काय माहिती त्याला?
आणि मग टॉयलेट पेपर, ब्रश केली आहे बाय. त्याच्यात पंखा पंखा नाही आहे, सगळं इथं तयार आहे.
सेकंड एसी म्हणजे हाय ट्रेनचा comfort zone, premium seat, premium feel. Table lamp दिलेला आहे. फक्त सेकंड एसी आणि third A C, third A C आणि सेकंड ए सीचाच प्रीमियम प्रवासच केला आपण आज. जनरल प्रवास आणि जनरल प्रवास आणि फर्स्ट ए सीसाठी पुढचा व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी तयार राहा.